शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना सध्या होणाऱ्या पावसानंतर पोंगा स्टेज, पोंग्याच्या पुढचे स्टेज, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पोंगा स्टेज घड बाहेर येताना जर पाऊस होतोय त्या पावसानंतर आपण सकाळी स्प्रे केला आणि त्यानंतर काय स्प्रे केला पाहिजे आणि आपली बाग कशी वाचवली पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो. होणाऱ्या पावसामध्ये पोंगा ते घड निघण्याच्या परिस्थितीमध्ये पाऊस झाल्यानंतर कोणती फवारणी केली पाहिजे आणि त्यासाठी आपली बाग वाचवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी बघतोय पोंग्यामधून घड कुठंतरी असा बारीक स्वरूपामध्ये बाहेर येतोय. हे बघा, 13वा दिवस आहे आणि पाऊस झालेला आहे. मग अशा वेळेस काही शेतकऱ्यांचे घड बाहेर आलेले, काही शेतकऱ्यांचा पोंगा स्टेज आहे, सकाळी स्प्रे केलेला आहे, तर संध्याकाळी पाऊस झाल्यानंतर काय स्प्रे केला गेला पाहिजे किंवा घड बाहेर येत आहेत आणि घड अगदी कमकुवत निघतायत, अशा वेळेस आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तो शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. सगळ्या शेतकऱ्यांना एक हात जोडून विनंती आहे, दीपावलीच्या शुभेच्छा देताना परत एकदा तुम्हाला सांगतो की हे 21 ते 26 ऑक्टोबरला जो पाऊस आहे, कुठं पाऊस पडेल कुठं नाही पडणार, जिथं पाऊस होतोय जिथं पोंगा स्टेज आहे आणि सकाळी जर तुम्ही पोंगा स्टेज आहे, पोंगा उमलताना जर CPPचा स्प्रे दिलाय तर संध्याकाळी काय स्प्रे केला पाहिजे पाऊस आल्यानंतर, आणि त्याचप्रमाणे घड बाहेर येताना घड कुठंतरी अगदी कमकुवत बाहेर येतोय त्या ठिकाणी काय स्प्रे केला पाहिजे, त्याचप्रमाणे घड पूर्णपणे बाहेर आलेले आणि पुढच्या दिवशी आपल्याला फेल काढायचे 2 दिवसानंतर तिथं काय स्प्रे केला पाहिजे, या 3-4 गोष्टी मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. जिथं अशी परिस्थिती आहे पोंग्यामधून घड बाहेर येतोय तिथं सकाळचा स्प्रे झालेला असेल तुमचा तर तिथं तुम्हाला स्प्रे करायचा आहे संध्याकाळी. पाऊस झाल्यानंतर काय स्प्रे करायचा आहे, तिथं SOP घ्यायचं आहे 500 ते 600 ग्रॅम, कॉपर 400 ग्रॅम, टिल्ट 25 milli. त्याचप्रमाणे घड पूर्णपणे बाहेर आलेले तिथं सकाळी जर तुम्ही स्प्रे केलेला असेल, सकाळी तुमचा काय स्प्रे झालेला असेल, प्लॅटिनम 0050 M45 असेल किंवा कुठलंही चांगलं सीवीड तुम्ही दिलेलं असेल, बड बिल्डर झिंक M45 दिलेला असेल, तिथं पाऊस थांबल्यानंतर संध्याकाळी 7-8 वाजेनंतर आपण काय स्प्रे केला पाहिजे. तिथं सगळ्या शेतकऱ्यांना ही स्टेज 3 दिवसाची स्टेज, तिथं घड थोडासा बाहेर येतोय पोंगा स्टेज, त्याच्या पुढची स्टेज आणि त्याच्या पुढची स्टेज म्हणजे 3 दिवसाची स्टेज, तिथं तुम्हाला स्प्रे करायचं आहे. तुम्हाला सायटोकॉनिन लेवल वेलीतील वाढवायची, जिब्रालिन लेवल अशा वेळेस वाढणार आहे, नायट्रोजन लेवल वाढणार आहे, तिथं तुम्हाला स्प्रे करायचा आहे 05234 600 ते 800 ग्रॅम, 6BA 2 gram 200 लिटरला आणि त्याच्यासोबत झिंक 100 ग्रॅम आणि M45 400 gram. त्यानंतर तुम्हाला पुढची फवारणी दुसऱ्या दिवशी सकाळी जी दिलेली असेल, ज्या मार्गदर्शकांनी दिलेली असेल ती करा. डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे, पुढची फवारणी घड पूर्णपणे बाहेर आलेले, तिथं सकाळी सूर्यप्रकाश मिळतोय, 4-5 तास सूर्यप्रकाश मिळतोय, संध्याकाळी पाऊस येतो, तिथं तुम्हाला घ्यायचंय. जिथं पूर्णपणे घड बाहेर आले, घड कमकुवत दिसतायत, तिथं तुम्हाला घ्यायचंय 200 लिटर पाण्याला आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, जीए अर्धा ग्रॅम, 6B 1 gram, Acrobat 200 gram, M45 400 gram असा स्प्रे घ्या. घड पूर्णपणे 14व्या दिवशी बाहेर आले, पाऊस झालेला आहे, सकाळी पाऊस झालेला आहे, संध्याकाळी त्या ठिकाणी तुम्ही 05234 600 ग्रॅम, 6BA 2 gram, zinc 100 gram, M45 400 gram. जिथं पूर्ण घड बाहेर आलेले, जिथं नाही आलेले तिथं देखील हा स्प्रे करायचा आहे. जिथं पूर्ण बाहेर आले तिथं दुसऱ्या दिवशी सकाळी आर्या, सक्षम, 6BA, जीए आणि ॲक्रोबॅट M45चा स्प्रे करायचा आहे. जिथं पोंगा उमलतोय, जिथं कुठंतरी घडाचं बारीक तुम्हाला घड दिसतोय, तिथं तुम्ही हा पाऊस थांबल्यानंतर स्प्रे करा. 05234 600 ग्रॅम, 6BA 2 gram, zinc 100 gram, M45 400 gram. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी स्प्रे करायचा आहे PDH 500 ते 600 ग्रॅम, पोटॅशियम डाय आर्थोफॉस्फेट 500 ते 600 ग्रॅम, बोरिक ॲसिड 150 ग्रॅम किंवा बोरान 150 ग्रॅम त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिंक 100 ग्रॅम आणि Z78 400 ते 500 ग्रॅम. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं की आता पाऊस झालेला आहे, आता पाऊस झालेला आहे, जिब्रालिन लेवल, नायट्रोजनची लेवल वाढते, लिव्होसिनचा स्प्रे देऊन तुम्हाला काही फायदा होणार नाही. हे डॉक्टर किसानचं तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की लिव्होसिन देऊन आता काही फायदा होणार नाही. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून तुम्ही अगोदर काय काम केलं किंवा अर्जंटली उद्या सकाळी तुम्ही त्या ठिकाणी एकरी 3 ते 4 किलो, एकरी 3 ते 4 किलोपर्यंत 05234 किंवा 06020 आणि 1 लिटर हॅपी न्यूज आणि 500 ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन जमिनीच्या माध्यमातून, जरी पाऊस कितीही मोठा झाला असेल, तुमची स्टेज जर 12, 13, 14, 15 दिवसाची असेल तर हे ॲप्लिकेशन देऊन घ्या. दिलं असेल तरी रिपीट त्या ठिकाणी करा. दुसरी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला या वर्षीच्या क्रिटिकल कंडिशनमध्ये बागा वाचवायच्या असतील तर नीट लक्षात घ्या, या स्टेजेसला ही जी स्टेज दिसते तुम्हाला, घड कुठंतरी बाहेर दिसतोय, घड कुठंतरी बाहेर दिसतोय. आता इथं तुम्हाला हे बघा, आता थोडासा अंधार पडत चाललेला आहे, इथं दिसणार नाही तुम्हाला, पण सांगतो तुम्हाला की पोंग्यामधून घड बाहेर येतोय. सकाळी तुम्ही कुमानेल 05234 वेस्पाचा स्प्रे केलेला असेल, पाऊस झाला, मोठा पाऊस झाला तर मोठ्या पावसानंतर तुम्हाला SOP 500 gram, copper 400 gram, tilt 25 milli असा स्प्रे करायचा आहे. किंवा तुमची त्याच्या पुढच्या दिवसाची स्टेज आहे, तुम्ही चांगलं सीवीड किंवा चांगलं फुलविक ॲमिनो दिलेलं असेल तर त्यावेळेस तुम्हाला घड बऱ्याचशा पैकी 50% बाहेर आले तिथं तुम्हाला स्प्रे करायचा आहे 05234 600 ते 800 ग्रॅम, ॲजिटिक CPPU फक्त 100 मिली, झिंक 100 ग्रॅम, 6BA 2 gram आणि M45 400 gram. दुसऱ्या दिवशी घड पूर्ण बाहेर आलेले त्यावेळेस आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, जीए अर्धा ग्रॅम, 6BA 1 gram अशा पद्धतीने काम तुम्ही त्या ठिकाणी करा. ॲक्रोबॅट M45 सोबत तुमचे घड वाचल्याशिवाय राहणार नाही. या वर्षी चांगला माल तुमच्या ताब्यात तुम्हाला ठेवायचा असेल शेतकरी बांधवांनो, की येणारा पाऊस हा पुढच्या 5-6 दिवस अवकाळी पाऊस तुमच्या प्रत्येक विभागामध्ये येणार आहे. मग अशा वेळेस आपल्या बागा आपण कशा वाचवल्या पाहिजे, त्यासाठी पोंगा स्टेजपासून घड बाहेर येईपर्यंत कशा पद्धतीने काम केलं पाहिजे ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, परत एकदा एका वाक्यामध्ये तुम्हाला सांगतो, तुमची बाग जर वाचवायची असेल झालेल्या पावसामध्ये तुमची स्टेज तुम्ही लक्षात घ्या, तुमची स्टेज तुम्ही लक्षात घ्या. जिथं घड कुठंतरी डोकं काढतोय, सकाळी तुम्ही काय स्प्रे केला तो जाऊ द्या, सकाळी जो केला असेल पाऊस थांबल्यानंतर जिथं घड डोकं काढतोय, जिथं घड बाहेर आलेलं आहे तिथं तुम्हाला हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. तो स्प्रे नीट ऐकून घ्या. 05234 600 ते 800 ग्रॅम, 6B 2 gram, zinc 100 gram, M45 400 gram. दुसऱ्या दिवशी आर्या 500 मिली, आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, 6B 1 gram, जी अर्धा ग्रॅम, ॲक्रोबॅट 200 ग्रॅम, M45 400 gram. या दोन स्प्रेमध्ये पाऊस झाल्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आणि जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं की एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 3 ते 4 किलो 06020 किंवा 05234 आणि 500 ग्रॅम बोरान हे देऊन घ्या. स्टेजेसनुसार काम करा तरच या पावसामध्ये तुमच्याकडं डावणी मिल्डू येणार नाही, तुमच्याकडं घड चांगले निघतील, कमकुवत निघालेल्या घडाला सक्षम तुम्हाला करता येईल. हाच आजचा या पावसामध्ये तुम्हाला व्हिडिओ देण्याचा एकमेव प्रयत्न मी केला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.